जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळजवळ बऱ्याचशा बागांचा ताण फोडलेला असतो, आंब्या बहार लागतो आणि गुंडी बनणं सुरू होतं. अशाच एका बागेमध्ये आपण आलो आहोत जो आपल्या नियोजनामध्ये आहे. आता इथं गुंडी व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आपण आज ह्या विषयावर चर्चा करू की गुंडी व्यवस्थित सेट झाल्यानंतर जसं तापमान वाढत जातं तसं तसं काय काय शेतकऱ्यांनी काळजी घ्यावीत बागेमध्ये, जेणेकरून गुंडीगळ होणार नाही आणि त्याचं उत्पादन वाढेल. तर Yogesh Mhaske सरांसोबत आपण चर्चा करू ह्या विषयावर. राम राम सर.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण ज्या बागेत आलेलो आहोत या बागेत आपण बघतायत ब प्रत्येक झाडावरती चांगल्यापैकी सेटिंग झालेली गुंडी आणि लिंबू आकारात कमी वेळेत झालेली. तर याचे कारण काय, तर हे बघा, कुठं गोंडीवर कुठं डाग नाही, रोग नाही आणि कमी वेळेत म्हणजे लवकरात लवकर गुंडी चांगली बनली. तर मग याचं कारण काय, तर याला आपण ज्या वेळेत यांनी पाणी सोडले होते, दोन तीन फुल अवस्थेत बाग होता, त्यावेळेत आपण यांना ड्रीपमधून पिकअपसोबत बारा एकसष्ट आणि जादू ड्रीपमधून दिलं होतं आपण या बागेत. तर त्याचे आपल्याला परिणाम असे दिसत आहेत, झाडामध्ये सगळ्या साईडनं सारखी सेटिंग झालेली आणि फळांची संख्या एवढी आहे की नंतर ह्या झाडाला टेकणं लावावं लागणार आहे. आताही बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात सर दाखवतो. तर या अवस्थेमध्ये आपण त्यांना जी पाहिजे ती अन्नद्रव्ये किंवा जे जमिनीतून टाकलेली खतं आहे ती उचलण्यासाठी आपण योग्य वेळी त्यांना ट्रीटमेंट दिली होती, त्याचे आपल्याला हे परिणाम दिसून येत आहेत.
तर आता गुंडी व्यवस्थित सेट झालेली आहे याच्यामध्ये आणि मापामध्येच आहे, म्हणजे झाडाच्या वयानुसारच गुंडी सेट झालेली आहे की जास्तही नाही आणि कमीही नाही आहे.
कॅपॅसिटीनुसार. हो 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 हो.
आता गुंडी सेट
याच्यात सर आपण अजून जास्त गुंडी हे केली असती, पण हा बागच आपल्याकडे नियोजनात फ्लावरिंग नंतर आला होता. ज्यावेळी त्यांची काही थोडीफार गुंडी गळ चालू होती त्यावेळी त्यांनी आपल्याला Contact केला होता आणि त्यानंतर मग आपण त्यांना ती गुंडी गळ थांबवण्यासाठी ट्रीटमेंट केली होती त्यांच्यासोबत.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपण काडी बनण्याची प्रक्रिया वगैरे जर व्यवस्थित पहिल्यापासून असतं तर आज
हा, विश्रांतीत जर आपल्यासोबत असता तर हे गळीचं आपल्याला आपण अजून जास्त कंट्रोलमध्ये आणलं असतं आणि अजून फळं आपल्याला झाडावर दिसली असती.
अच्छा, इथून पुढं आता ऊन वाढत जाणार आहे.
हो,
आता हा आज दहा फेब्रुवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या नंतर मार्चपासून गरमी सुरू होऊन जाते. तर अशा काळी अशा वेळी गुंडी गळीचा एक समस्या असते, बाकी अजून समस्या असतात. तर कोणत्या कोणत्या समस्या असतात आणि त्याचं कसं निराकरण करायचं, म्हणजे त्याचं कसं त्या समस्या सोडवायच्या शेतकऱ्यांनी?
आता इथून पुढं सर पाणी योग्य वेळेवर देणं गरजेचं आहे. आपली बाग जेवढं थंड ठेवता येईल, कारण काय होतं तर इथून पुढं दमट वातावरणामध्ये रसशोषक किडींचा अटॅक वाढून जातो. मग अशामध्ये आपण थ्रिप्स म्हणू, मावा म्हणू किंवा कोळी म्हणू, जेव्हा टेम्परेचर वाढतं त्यावेळेस ही अटॅक वाढून जातात आणि नंतर फळावरती जे काळे काळे हे येतात, चट्टे येतात, ते ती एक मंगू म्हणतो शेतकरी, आपण शेतकरी भाषेत मंगू म्हणतो त्याला. तो एक प्रकार हा कोळीचाच प्रकार आहे. मग आता हे जे वाढत चालतं तर मग याला आपण कसं एक ह्या सर्कलमध्ये एक आठ पंधरा दिवसाला एखादा कोळीसाठी किंवा रसशोषक किडीसाठी निमार्क म्हणा, कोळीसाठी आपण नागाटा वगैरे असे किंवा क्लोरो इथिऑन सायफर यासारखे घटक आपण घेऊ शकतो. जेणेकरून काय होईल, फवारणीमध्ये हे घटक राहिल्यानंतर ह्या कुठल्या रसशोषक किडीचा आपल्या बागेत अटॅक होणार नाही. त्याच्यासोबत आपण पाण्याचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. पाणी जेवढं आपण बागेत व्यवस्थित वेळेवर वापसा कंडिशनवर ठेवायचं, पण बाग थंड राहिली पाहिजे. बाग थंड ठेवण्यासाठी आपल्याला वेळोवेळी पाणी देणं गरजेचं आहे. आणि जेवढं पाणी वाढवता येईल, जशी आपली सिस्टम आहे काही ड्रीपवरती फ्लडनं, तर पंधरा दिवसाला एक फ्लडनं पाणी आणि बाकी आठ दिवसाला ड्रीपनं पाणी, या पद्धतीत आपण पाणी जर बागेत ठेवलं तर फळाला कुठलीही इजा होत नाही. फळाचं जी एक प्रक्रिया चालू आहे फुगवणीची ती कुठं थांबत नाही. याचसोबत जर आपल्याला देता आलं तर महिन्यातून ड्रीपमधून आपण युरिया पोटॅश देऊ शकतो. त्यासोबत काही लिक्विड आपल्याला ऑल क्रॉप, ॲग्रिटोन गोल्डसारखे लिक्विड पण आपण देऊ शकतो, जेणे हां सोलेबल फॉर्ममध्ये, जेणेकरून ते भूसुधारकमध्ये येतात.
सॉल्युबल फॉर्ममध्ये जे अवेलेबल आहे.
किंवा जमिनीत आता हे हे जे उचलले याच्या पलीकडे अजून काही अन्नद्रव्य पडलेले असले ते उचलायला अजून मदत होती. त्याचसोबत याला पण कंटेंट मिळून जातात आणि झाडामध्ये जी ॲक्टिव्हिटी अन्नद्रव्याची चालू आहे, सर्क्युलेशन ते चालू राहतं, झाड कुठं थांबत नाही. आणि मग आपलं जे फळ फुगवण्याची आता जे गुंडी ही फुगवणीचा कार्यक्रम चालू राहतो तो व्यवस्थित सर्क्युलेशनमध्ये चालू राहतो. पाण्यासोबत हा डोस पण झाडाला मिळत राहतो. त्याच्यामुळे मग झाडामध्ये जी अन्नद्रव्य करण्याची प्रक्रिया आहे, जी आता फळ फुगवण्याची प्रक्रिया आहे, झाडाची पानाची ग्रोथ आहे ती व्यवस्थित टिकून राहते. त्याच्यासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे.
त्याच्या फ्लॉवरिंग आणि गुंडी बनवण्याच्या स्टेजमध्ये आपण असं सजेस्ट करतो की असं मानलं जातं की गवत काढायला नाही पाहिजे. आता इथून पुढं आता गुंडी तर सेट झालेली आहे. आता रानाला थंड ठेवण्यासाठी वेळोवेळी पाणी देणं जरुरी आहे, तर त्याच्यामुळे गवताचं प्रमाण पण वाढणार आहे आणि गवतामधूनही बरेचसे किटाणू जे आहेत ते बॅक्टेरिया आहेत किंवा व्हायरस आहेत किंवा फंगस आहेत, यांचाही अटॅक जो आहे बागेवर होऊ शकतो.
बरोबर.
तर अशा वेळी गवताचं नियोजन कसं करावं शेतकऱ्यांनी?
नाही, अशा वेळी शेतकऱ्यांनी गवताचं नेऊन जागेवर कटर कटरनं आपलं कट करून जागेवरच जे ग्रास कटर असतं ते वापरून जागेवर गवत कट करून जागेवर पडू द्यायचं. त्यानं मग काय होतं, जागेवर पडल्यानंतर त्याचं एक आच्छादन मातीवर तयार होतं आणि त्याला पण गारवा टिकून राहतो. मग हे पण करणं गरजेचं आहे. त्याचसोबत आपल्याकडं जर पाण्याची मुब मुबलकता नसेल तर मग अशा वेळी आपण ड्रीपच्या वरून पाचटसुद्धा टाकू शकतो. जे आपलं ऊसाचं पाचट वगैरे असतं हे पाचट आपण जर ड्रीपच्या ड्रीपच्या नळीच्या वरून टाकलं तर ड्रीपच्या खाली आपण जे पाणी देतो, हां जिथं जिथं जे आपले ड्रीप काढलेले त्याच्यावर ते आच्छादन केलं तर तिथं पण ओलावा गारवा टिकून राहतो.
ऊसाचं पाचट वगैरे जे आहे, जिथं जिथं ड्रॉपर आहे त्याच्यावरती जर आच्छादन त्याचं केलं.
मुळ्यांना तिथं पण गारवा मिळतो आणि झाडात जी आपली ॲक्टिव्हिटीची किंवा जा गारपणा पाहिजे बागेत तो मिळून जातो. हे नियोजन करणं फार गरजेचं आहे टेम्परेचरच्या ह्याच्यात.
अजून उन्हाळ्याच्या काळामध्ये काय काय समस्या येऊ शकतात सर?
आता इथून पुढं जास्त काही गवतही जास्त वाढत नाही. जसं जसं टेम्परेचर वाढत चालेल तसं तसं गवतही जास्त वाढत नाही आणि त्याचसोबत इतर रोगांचाही अटॅक कमी होत चालतो. जसं आता इथून पुढं नंतर मे नंतर जसं ढगाळ वातावरण तयार होईल त्यावेळेत मग इतर याचा अटॅक वाढू शकतो. त्याचसोबत आपण जसं आता मध्ये याची फवारणी ठेवणार रसशोषक किडीची, त्यासोबत जीवाणूजन्य बॅक्टेरियल जे इन्स्पेक्शन असतात तर त्यांच्या सो सी ओ सीसोबत बॅक्टेरियासिलसारखे आपण एखादी अर्धी फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जर प्रत्येक फवारणीत आपण नीमसारखा प्रोडक्ट वापरला तर अंडीनाशकही कुठला अटॅक होत नाही, म्हणजे अंडीवर्गीय म्हणजे आळीवर्गीय याचा पण अटॅक राहत नाही, त्याचसोबत रसशोषक किडीचा पण अटॅक राहत नाही. तर प्रत्येक फवारणीत आपण ज्युपिटर नऊशे नऊसारखा प्रोडक्ट वापरू शकतो किंवा अल्ट्रासीडसारखा प्रोडक्ट वापरू शकतो, तेणेकरून जेणेकरून झाडामध्ये कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिवस राहत नाही आणि ते रोग मुळासकट नष्ट व्हायची प्रक्रिया त्या औषधामुळे झाडामध्ये होते.
तर अशा प्रकारे आपण आता गुंडी व्यवस्थित सेट झाल्यानंतर बागेमध्ये काय काय नियोजन असायला पाहिजे ऊन वाढता वाढता या गोष्टी Yogesh Mhaske सरांसमोर करून समजून घेतलेल्या आहेत. कोणाला काहीही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये त्यांनी टाकावं.
आणि आपल्याला एक अजून एक बोलायचं आहे मला, यांनी योग्य वेळी जी ट्रीटमेंट केली त्यामुळं आज यांच्या झाडावर फळांची संख्या भरपूर दिसते. त्यावेळेत आपण आलो होतो त्यावेळेत भरपूरशा ठिकाणी आपल्याला असं गुंड्यांचा सडा पडलेला दिसत होता, बरोबर आहे. भरपूरशी गुंडी ड्रॉप झाली होती यांची, परंतु त्यांनी योग्य वेळेवर ड्रीपमधून जे आपण त्यांना सजेस्ट केलं ते ट्रीटमेंट घेतली, त्यांची खतं व्यवस्थित उचलली गेली, झाडामध्ये ग्रोथ भेटली आणि झाडामध्ये सेटिंगचं प्रमाण जास्त दिसतंय आपल्याला. म्हणजे हे जे फळं दिसत आहेत आपल्याला आता ही मोठी झाल्यानंतर प्रत्येक झाडाला यांना टेकणं लावावं लागणार आहे, कारण फळांची संख्या झाडाच्या लेवलपेक्षा जास्त होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे योग्य वेळेवर जर नियोजन केलं शेतकऱ्यांनी तर त्याचा फायदा त्यांना नक्कीच होतो.
धन्यवाद म्हस्के सर.
धन्यवाद.